आबा अडवला. अहो बरे अबो बरे
गेला.
अबा अडव अबो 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 बरे अबा आला.
अबा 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 ए
अडला वाटतं. हा आहे ना अजून आबू पिले आबू इथं आहे.
बॅटरी मारते बेप्या.
पर्या आहे काय?
अबे त्याच्यावर. हा अरे आबा आला, परे आबा आला.
ता काढ बोलला. अरे आबू बरे आबू, अरे हबू
अबा इकडे वर. अबा तिकडे गेला.
काय करू काय मी करू कसं?
हा मी पाय लावलाय.
साईज बघ केवढा आहे. तो दाखव रे मोठा आता.
हे शेतो हो.
हा शेतू बघ केवढा आहे. अडे समोरचं पाठी रे पाठी. हा बघा.
हे पण तेच आहेत ना
हा, त्याच्यात मासे सगळे शेत काय आहेत का
खेकडे.
अच्छा, हे हातान पकडलेत?
हातानच.
हो, हातान पकडलेले ते.
तर मित्रांनो हे असे मा- मासे आहेत ना आमच्या आमच्या पण गावामध्ये एक आहे केतन म्हणून, तो पण हाता हाताने मासे पकडतो.
हो केतो तुम्ही कच्चे कच्चे तुम्ही हात कुचला.
अरे नाही जमणार रे पिले, मी मोठा मासा.
ही अडीच आहे तुम्ही लवकर ये मेला खाली.
तू खाली ये ना. अरे खाली ये सांगतो तुम्हाला, पण तुला पिले चान्स आहे का?
कुठे असला करून टाकेल बाय.
झोप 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 खाली खाली झोप पिले. हा लागला.
नमस्कार भावानो, तर आज आपला नाईटचा मासे आणि कुर्ल्या पकडायचा प्लॅन आहे. तर आपण हे बघू शकता इकडचं लोकेशन. आपण या लोकेशनला आलो. लोकेशन काय मी सांगणार नाही कुठल्या लोकेशनला आलो, पण आज जो आपला व्लॉग असणार आहे तो रात्रीचा थरार असणार आहे मासे पकडायचा. बघूया या रात्रीच्या थरात आपल्याला कोणकोणते अनुभव येतात. तर मागच्या व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओला सुद्धा चांगला रिस्पॉन्स द्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला डायरेक्ट जाऊया. बघू शकता हे सगळं लोकेशन आहे आणि डायरेक्ट आपण नदीत जाऊया.
काय केलीस ना बॅटरी?
तर मित्रांनो आता आपण आलोय नदीमध्ये उतरलोय. हे बघा आपल्याला इकडे थोडा काळोख दिसतोय. हा ह्याच्या हातात ना मासे रात्रीच्या मारण्यासाठी भाला आहे ना रे, हा स्पेशल माशांसाठी.
भाडा
आणि आज आपण आलोय तर हा माणूस आहे सुनील कांबळे. सुनील इकडे बघ, सुनील आहे आपल्याला हा आज घेऊन आला मासे वगैरे. आणि अजून दोन तीन माणसं आहेत. आणि अजून एक वस्तू आहे आपल्याकडं, पाग आहे. मासं म्हणजे आपण कुठला पण मासा जर थांबलेला असेल तर पाग दाखव रे. हा बघा, हा आहे पाग, हा असा आहे पाग. याच्यामध्ये आज आपण पकडणार आहोत. तर हा असा एरिया आहे की रिस्की वगैरे काय नाही, आजूबाजूला भरपूर वस्ती आहे, त्याच्यामुळे आम्ही आज या एरियामध्ये आलोय. आणि अशा ठिकाणीच जा ज्यामध्ये आपल्याला कुठली रिस्क नसेल अशा ठिकाणीच जा, नाहीतर काय काय ठिकाणी चांगली नसतात. त्याच्यामुळे जी जागा आपल्याला माहिती असेल तिकडेच जाणं गरजेचं आहे, बरोबर ना रे? हा बघा आता भाल्यान मारतोय. हा बघा, हा बघा, हा मारला नाही. असं भाल्याचा उपयोग होतो. आता ही आपली पद्धत आहे, त्याच्यामुळे असं म्हणू नाही आपण शकत की आपण मारतोय हे करतोय.
भाल्याचा उपयोग हा होतो, जास्त पाणी असेल तर फक्त मासा दिसला की आपण मारतच जायचं आहे, बरोबर ना रे?
होय.
अंगाला पाणी लागत नाही,
हां, पाण्यात बु बुडायची गरज नाही पाण्यात, त्याच्यामुळे भाला किंवा मासे पकडण्यासाठी आणखी काय असेल वस्तू तर असेल तर बरोबर.
बुडायची गरज नाही. नाही
वर मोठा आहे. Hello hello hello.
थांब, सावकाश सावकाश सावकाश.
हा मोठा आहे का?
बरं परे इकडे इकडे बघा.
काय तू
इकडं बघ, कसा बघशील,
हा हा
हलवू नको फक्त पाणी.
आपण इथे या. थांब.
कुठला आहे? बघेल ना रे. तर इकडे बघा भावांनो, हे भेटला काय? हा जबरदस्त.
वा,
कुठला आहे रे? बाबा, ना ना ना.
थांब थांब थांब, आलो थांब.
मित्रांनो हे बघा, इथे आता सुरुवात झाली. हा जबरदस्त शेतूक मासा होणार रे, शेतूक.
शेतू
चांगली सुरुवात झाली, पहिलाच मोठाच मासा चांगला भेटला.
याला मासा होता.
हा
अजून एक
गेला गेला गेला.
अरे हा कुठं गावला.
हा ना.
कुठला मासा पकडला रे?
साईडनं चल,
कोण
खोल आहे जास्त.
अरे येतोय अरे
तुझ्याकडे काय आहे?
अरे जाऊया आपण. अरे येतोयस की ये ना, चल.
बसला बसला काय? दाखव दाखव दाखव.
वा, शाहरुख खान.
हीच साईज होती.
मस्त.
हो हो हो, आता हो खाली जातो ते यंदाच आहे.
हागे हागे परे हागे.
ए तुम्ही इथनं हलू नका.
हम्म हा बाबा इकडे इकडे मासा आहे.
हा
अरे एक इथे, एका इथे या, एका तिकडे.
हा,
कुठे कुठे गेला कुठे गेला? तू बॅटरी कशी हात लावून
समजत नाही
ती मान वर करायची. ना लागला,
अरे नरम ना, ते खाली जात.
हम्म, बरोबर.
हा लागला कंपनीचा माणूस.
हा मरणार आहे, गावणार आहे आपल्याला तो.
नरम आहे.
इथे इथे हा पकडला नाही, एक नंबर पकडला नाही.
हो,
फोड तू फोड,
ह्याच्याहून मोठा.
हाच पकडला तो.
एक नंबर पकडला ना.
हा कुठचा?
हा काळगुंड ना
कालगुंड.
हो.
तू पर्या, तू तिकडे राहायचंच नाही, तिथं तिथं बघितच राहा.
हो का?
पुढं मा तिकडे पुढे यायचंच नाही.
हा बघा मित्रांनो, टायगर भेटलेला आहे. टायगर चिंगोल, जबरदस्त साईज.
हे बघा इकडे विषय काय माहिती आहे, इकडे जर बघितलात ना तर विषय असा आहे, इकडे झाडी असते ना, म्हणजे नदी आहे अशी, आणि जो काठावरचा भाग असतो त्याच्या साईडला आता रात्रीचे मासे असतात ते त्या साईडला गेलेले असतात. त्याच्यामुळे जर इकडे तुम्ही बघितलात तर बरेचसे मोठे मासे असतात ना ते या साईडलाच भेटतात आपल्याला.
आतमध्ये बघ.
म्हणजे एक तर शांत पाण्यात, म्हणजे जे धरण असेल की त्याच्या साईडला वगैरे जे गोळा झालेलं शांत पाणी असतं, तर ते बघा हे अशा पद्धती आपल्याला इकडं शोधायला लागतात, कारण मध्ये जो भाग असतो ना त्याच्यात नसतं. आणि विषय काय,
हा ग हा ग असा असा.
हां आहे तिथं. हा बघा इकडं कुठेतरी मासा आहे, तिथं मला आता दिसेल की नाही सांगू नाही शकत, दिसत नाही आहे.
बॅटरी इथं मार, इथं मार.
हा बघ, हा दिसतोय पण ते एवढं नाही दिसत. हा बघा साईडला आलेला आहे मासा.
मला नाही पाहिजे इथं मार, इथं बॅटरी
हा बघा दिसतोय मासा. हा बघा हा मासा आहे.
चांगला
हा हा बघा हा मासा आहे. हा बघा हा मासा आहे.
आहे बॅटरी भेटला का?
इथे लागला?
शो
हा नाही लागला.
बघितलंच नाही लागला.
असा विषय असतो, लागेल की नाही सांगू शकत नाही. तर लागले त्याला एकदा त्या माशाला.
आता वर नाही आलाय तो.
पाण्यामध्ये कसा अंदाज येत नाही ना.
पाण्यामध्ये अंदाज नाहीत, कारण
ये मासा वरती आलाय ना, आता खाली आहे.
थोडं पाणी गढूळ पण आहे.
हा बघा, आता हा मासा आपण पकडतोय, बघूया.
दाब खाली, दाबलास काय?
दाब. हा भेटला भेटला.
हाय हाय.
हा बघा,
हा बघा, हा बघा कोण कोणी पकडला तोही बघा,
भेटला आपल्याला मासा. जेवढं शांत पाणी असतं ना तेवढा मासा साईडला असतो.
प्रो बंदा.
त्याच्यात हा गुदगुद काय ते
मासा कुठं आहे?
हा काय
हा
पडला ना.
दाखव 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 दाखव.
हम्म, पडला.
हा मस्त मस्त.
उचलला त्याच्यात.
इकडे थराट बघू शकताय मासा बघा. हा
हा बघा, हा बघा,
एक नंबर मासा आहे, एक नंबर.
बघा केवढा भाल्याला मासा बघा लागला.
मला देखील मला गेल रे, मला गेला घेतला तर
ही साईज बघू शकताय.
हा बघा.
असेल.
हे पिश- पिश- पिशवी उघड, पिशवी उघड. जबरदस्त चमकतोय बघ कसला जबरदस्त.
हा घे, मी पण एक पकडलाय.
वा.
हा घे परी मग.
आणि हे आपले
हे सोन्या
हा
बॅटरी वाटोला करून टाकला मित्रांनो.
पाहू शकता स्वतः स्वतः युट्यूब चॅनलचे डायरेक्टर VISHAL KAMBLE खरोखरच आता पकडायला लागले.
युट्यूब चॅनलचे director. हा बघा केवढा मासा पकडलेला आहे.
अतिशय सुंदर.
तुम्ही जे तुम्ही मला डिमोटिवेट नाही केलं होतं, ही साईज मी पकडू शकतो. हो.
अच्छा वा,
विषय काय होते, हे माझ्याकडनं दोन मासे सुटले गेले, त्याच्यामुळे मी हे डिमोटिवेट करतात मला.
सुटले गेले.
आणि माझ्याकडे बॅटरी नव्हती, आता माझ्याकडे बॅटरी आली आता. हो तिकडे जर बघितलं तर त्याने हा टाक, हे हा बघ टाकला. हा बघा, दाखव रे केवढा मारला नाही.
हा बघा,
हा
हा बघा मासा.
हा तर हा आता इकडे झोत आहे, झोताला हे चढणी चढ चढतात ना वरती, त्यांची स्पीड असते, त्याच्यामध्ये आपल्याला पागात काय भेटत नाही, त्याच्यामुळे तो पुढे जाऊन मारतोय.
म्हणजे बारीक बारीक दाखवा मला. अरे मला तेवढा तो बाहेर सावला.
अरे नाही जमणार रे पिले, नाही मोठा मासा.
हे अडीच आहे तुला लवकर ये मेला खाली.
तू खाली ये ना. अरे खाली ये.
कुठून ये असं ते बॅटरी मारून कसं
बॅटरीवर राहणार का?
हा दोन तीन आहेत. मला अडीच आहे.
हा मूर्ती हा भेटला तरी चालेल.
कुठला हा ना इथला?
हम्म
हा मार बॅटरी मार.
हाय
हा
तिकडे येईल जेव्हा
हाय काय?
हाय.
हा पिल्या तिकडे काय बघतो.
अरे पिल्या हा मिळाला तुला.
अरे पिल्या
हे अडीच आहे.
नेले तर नंतर मोठं ससालतील. हा हाय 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 तेव्हा पकडणार नाही.
नाही लागेल लागेल
अरे लागण्यासारखं आहे म्हणून तुझ्या पेट्रोल बघ.
अरे बॅट बॅटरी मार रे त्याच्यावर मार चाबल. इथनं कसा लागल?
लागेल.
पिल्या खाली दलदल आहे ते.
कुठली दलदल? इकडे ये ना.
हे दलदल आहे, हे दलदल आहे मी सांगतो तुम्हाला.
भाई जवळ नाही जवळ विषय नाही आता.
पण तुला पिल्या चान्स आहे का?
उडवून टाकेल बाय.
झोप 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 खाली खाली झोप पिल्या. हा लागला.
हा बसला बसला आहे ना.
लागला आहे आहे ना, आहे ना, जबरदस्त साईज आहे.
मस्त आहे.
फक्त वर व्यवस्थित आहे.
जाणार नाही ना रे.
खाली जा ना, दलदल नाही.
अरे त्या दगडीवर जाऊ का
मी जाऊ काय सांग?
जा जा खाली जा.
पिल्या?
मी जाऊ.
आला.
नाही.
ए पर्या तयारी राहा.
हा ए बॅटरी
दे.
हा बघ केवढा आहे.
हे बघा साईज केवढे आहे, हा टाक.
टाक.
ह्याच्या रक्त आलं त्याचा.
अरे अरे अजून असते. हा आहे ना ते बारके होते ते कुठेतरी.
या तीन होते तीन.
हा बघ, आबा आबा अडवला.
अबू गेला खाली.
अहो बरे आबा बरे
अबा गेला ह्यो. मारलास की काय गेला?
आहे बरे आबा अडव आबा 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 बरे आबा आला.
अबा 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 ए
अडला वाटतं. हा आहे ना अजून आबू पिल्या आबा इथं आहे.
बॅटरी मारते बेब्या.
पर्या आहे काय?
अबू त्याच्यावर. हा परे आबा आला, परे आबा आला.
त्या काढ बोलला. अरे आबू बरे आबू, अरे हबक
अबा इकडे वर. अबा तिकडे गेला.
काय करू काय मी?
कसं
हा मी पाय लावलाय त्यावर आहे.
भेटला का पर्या?
हा मग मासा गेला गेला सोडला असता.
एक पण नाही भेटला. गेला वाटतं खाली एक.
मार जरा आई समोर
पहिल्या ह्याच्यान पकड तू. हे पिल्या ह्याच्यान पकड.
अरे मोठं मासा दौडता कशा
अरे पिल्या ह्याच्यान पकडलं असतं,
पाहिजे आता. हा बाबा इथं मा हा बाबा हो
कारण घालवला.
दोन होते रे.
एक हा आहे वरती. आहे काय
बोलता याला आपण याला पकडायला घेता दाखवतो याला.
कसला
भेटला? येऊ काय? एक भेटला, एक भेटला आणि एक गेला.
काय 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 सुटकर सुटकर.
हो हा भाल्यात भेटला. हा घे झालं की.
पण आम्ही एक परवा एक हे केलेला विचार करून एक केलेला, तर माशाचा टायमिंग झोपायचा हाय चावी आहे रे.
अरे भाला तू आता चावी आहे का चावी आहे का?
माशांचा झोपायचा टायमिंग आहे ना तीन ते चार. लोक कोणत्याने घेऊन जातात धरून.
तेव्हा इकडे ना आमच्या पाटे मासे पकडत होते, आमच्या बरोबरच होते ते पण पाटे होते थोडे.
ते ते नुसते आले बघायला आले.
हे कुठे पकडले दादा?
आम्ही काढत होतो.
ह्या दादाने पकडले. दादा दाखव ना. पण हे खाडीत पकडलं नाही त्याने, ते आले होते वरती पण खाडीत म्हणजे काय गरवलात की?
ना
शे आता तुम्ही कशी करत असे आम्ही करतो.
अच्छा, हे हाताने त्याने प्रॉपर पकडलं नाही, भरपूर जबरदस्त पकडलं नाही.
खेकडे पण आहे रे. हाताने पकडले.
तुम्ही इकडचेच का?
जबरदस्त एक नंबर.
एक नंबर मासे पकडला नाही ते बघा.
हा डोकं मासा ना
हा मेला हा कुठचा मासा?
हा हे बघा.
हा खरं तो आयझावर एकाला द्यायचा त्याला.
खरं हे बघा, कुर्ल्या पण खाडीच्या पकडला नाही.
खेकडे
तो कोणता सरसर होतो.
आणि हा बघा मासे साईज बघा केवढे. तो दाखव रे मोठा आता.
खेकड्याची साईज बघ बघ पाव किलो
हे शेतू
हा शेतू बघा केवढा आहे. समोरचं पाठी रे पाठी. हा बघा.
हे पण तेच आहेत ना
हा त्याच्यात पण असे सगळे शेतका इतक्याच आहेत.
हो खेकडे
अच्छा, हे हाताने पकडलेत?
हातानच.
हो, हाताने पकडलेले ते. याच्यात पण आहे आणि इकडे पण आहे.
केतन सारखे रे. केतनच्या हाताने जमलाय ना.
मोठे साईज आहे का कुठला? एखादा मोठा साईज आहे?
मोठा सट आता नाही भेटत, पूर्ण फुल पाऊस असेल तो.
हे मित्रांनो हे असे मासे आहेत ना आमच्या आमच्या पण गावामध्ये एक आहे केतन म्हणून, तो पण हाता हाताने मासे पकडतो.
म्हणून केतू तुम्ही कुठचे कुठचे तुम्ही हात कुठच्या ते
जबरदस्त पकडला नाही. हे तीन ह्याला काय बोलतात रे?
शेतूक ते शेती
नाही ह्याला हे ठेवलेलं आहे ते काय?
शेतूक शेतूक
गावली ती.
झाबली झाबलीत सगळे तिन्ही पण झाबले भरलेले आहेत.
तू काय काय व्हिडिओ हे करतोस की? अरे यो यो आणि ती आई जाऊन टाक.
ह्या दादाने पकडलं नाहीत. तर आता आपण आलोय घरी आणि आपण बघूया काय काय पकडलं, किती मासे भेटले बघूया. हे बघा इकडे हे सगळे आपण हाताने पकडलेले मासे आहेत.
किंकाल.
हे हे काय ते पिशवी साईडला कर
हे बघ पिशवी, हे बघ, हे बघ पिशवी, हे बघ मी आणलेली बॅटरीसाठी आणलेली पिल्ल्या.
जरा, ते व्यवस्थित लाव रे. हा मी तीच पिशवी म्हणतो. आपण हे एवढे मासे पकडलेले आहेत. हे बघा याच्यात कुठले कुठले आहेत रे? हा ब्लॅक कलरचा कुठला आहे?
अरे तर हा पण आहे बघ.
हे बघा
ते कालगुंड आहे रे तो.
नाही कालगुंडा नाही, हे बघा हे एवढे
अरे ह्या रे हे शे शेतक शेतक आहे शेतक.
ए काय करू,
हा शेत शेतूक आहे.
ह्या गोड्या पाण्याचा शेतूक.
गाडीत झोपू की कसं काय करू?
हे हे गो हे गोड्या पाण्याचं
उघडशील की गाडीतच घेऊ?
अरे हा मोठा आहे काय का?
शेतूक आहे, हे गोड्या पाण्याचं शेतूक आहे.
हा
आणि हे बघा
लवकर लवकर बाहेर ये, लवकर ये, माशी
हा सगळ्यात मोठा मासा.
हे सगळं.
बघशील सगळे.
दोन आहेत दोन आहेत.
आणि कुर्ल्या आहेत पण त्या काय जास्त नाहीत. आपल्याला एवढे मासे भेटले.
हे
आणि हा बघा ह्या साईजचा हा दाखव रे
चिंगलू
टायगर प्रॉन्स.
टायगर. असं असं नको, उलटा दाखव.
अजून एक असेल.
हा हा बघा अजून एक आहे पण तो लहान आहे त्याच्यात.
चिंगलू मासा चिंगलू.
काय हा काय
आणि हे मोठी साईज आहे, लहान आहेत नाही, एवढेच आहेत रे.
अरे मोठं दोन पकडले.
हे बघ, हे बघ इथं आहे, हे बघ, हा बघ.
काय सांगशील आता, टेन्शन झालं नाही मला.
मोठा
हा एक मोठा आहे. हे दोन मोठे भेटलेत. आणि अजून हे आपल्याला आता आज एवढे मासे भेटले.
अजून एक आहे टायगर, अजून एक आहे.
उशीर झाला.
आता मी मासे आणलेले आहेत ना,
आता विषय काय असतो माहिती
चार पाच शतकं वर चार पाच
हे बघा.
आहे आपल्या, जेव्हा आपण गावात मासे पकडतो तेव्हा जेवढी माणसं असतात तेवढ्यांचा सगळ्यांचा वाटा काढायचा असतो घरी
शतकं आहेत ना अशी वर इकडे चार पाच शतकं वर जाणार. हा बाद झाली बाद झाली बाद झाली.
एक बस.
नेण्यासाठी. ते ही पारंपरिक पद्धत आहे.
एक दोन झाली.
त्याच्यामुळं किती काय कोणाचं किती असलं तरी पण वाटा हा पडतोच. आणि वाटा घालायच्या आधी बांधाच्या वाटा आणि बांधाच्या खाली असला तरी वाटा लागतोच.
बांधाच्या वर असला तरी वाटा द्यायला लागतोच.
पण विषय काय, वाटा घालायच्या आधी अर्धा तास हाच असतं, तू तू वाटा कर, मी वाटा कर.
हे काहीतरी आण ग वैदो, वैदो काहीतरी भांडण
मग नंतर एक माणूस असा उठतो आणि वाटा घालतो.
काले कोण खाणार आहे?
एक पर्या म्हणून.
आता
म्हणून ते वाटलं मला ते हे नको, ते मग डुक्कर मासा काय म्हणतोस तो
आता ह किती किती जणांचं वाटा घातलं नाही समजत नाहीत
काय कसला तेच
नाही मा काहीच नाही करायचा, मा बाद झाला.
मला.
अय हा कुठला? एक झाला काय?
काय घेतो
हे घे, चल चल आठव काय वाटत काय केलं मला.
वाटा झालाय. आणि मित्रांनो आजचा आपला हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय.
बरोबर आहे. हा आहे ना हा वाटा हा तुझा
हा
आता लवकरच भेटूयात नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये.
आहे, हा पिल्याचा. याच्यातलं तुला काय हवं
ह्यातलं नको तुला.
तोपर्यंत बाय बाय.
हा नकोच ना तू करे.
आई हो काले नको मला.
इकडे बघू शकता एका माणसाला एवढा वाटा पडला आहे. ह्याच्यात मोठा बारीक सारीक सगळं दोन
दोन किलो तरी आहेत ते.
अरे ये काय इकडे टाकणार का तुम्ही?
किलो असते होय, असतील पण
तुझा आहे का?
हा माझं पडलं.
सांगू नाही शकत कारण त्या मोठाच मासा भरपूर आहे. त्या अर्धा किलोचा
हा बघा,
अरे पिल्या आहे का पिल्या काय त्याच्यात?
असा.
हा बघा मित्रांनो, हा अजूनपर्यंत
आणि हा जीवन
ए ती पिशवी ह्याच्यात होती काय ह्याच्यात बॅटरीसाठी आलो होतो.
दोन तास झाले हा मासा जिवंत आहे.
हा असा जिवंत आहे. आता सकाळी हा पोरांना दाखवण्यासाठी ठेवलेला आहे, पोरांसाठी.
तो जिवंत राहणार ऑटोमॅटिक. पोरांनी बघितले की तो मारणार.
हा सगळा पोरांसाठी आहे तसं आहे. आणि हा एवढा वाटा पडलाय सगळ्यांना.
बघितलं आता याचा आवाज उद्या जेवताना ऐका. बरोबर आहे.
आजचा आपला हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय.
हा आहे ना हा वाटा हा तुझा आहे, हा पिल्याचा.
आता लवकरच भेटूयात नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये.
याच्यातलं तुला काय हवं
ह्यातलं नको तुला.
तोपर्यंत बाय बाय.
हा नकोच ना तू करे.
आई हो काले नको मला.